सरपंच संतोष देशमुख हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, आमदार सदाभाऊ खोत. बीड परळी येथे बिहारलाही लाजवील असा गुंडगिरीचा भस्मासूर माजला आहे. संतोष देशमुख यांची हत्या हिमनगाचे एक टोक आहे. असे अनेक संतोष यापूर्वी परळीच्या भूमीत काढले आहेत. हत्याकांडातील अटक आरोपींना ठेचून काढून जाहीरपणे फाशीची लोकशिक्षा दिली पाहिजे, अशी समस्त महाराष्ट्राची लोकभावना आहे. अटक आरोपीचे सूत्रधारास लवकरात लवकर शोधून काढून कोण कितीही मोठा पदस्थ असेल तर त्याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाई करावी, असं मत रयत क्रांती संघटनेचे संस्थापक कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्य पद्धतीनं हत्याकांडाच्या तपासावर नियंत्रण ठेवले असल्याबद्दलची खात्री देऊन संतोष देशमुख हत्याकांडमधील आरोपींच्या गळ्याला मृत्यूदंडाचा फास आवळेपर्यंत या गुन्ह्याच्या पाठपुराव्याची रग आणि धग तेवत ठेवून दिवंगत सरपंच संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत झटण्याचे योगदान द्यावे, असं आवाहन माजी मंत्री आमदार सुरेश धस यांनी सरपंच परिषदच्या पदाधिकाऱ्यांना केले. स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांडाच्या कारवाईसाठी सरपंच परिषद प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली समस्त महाराष्ट्रातील परिषदचे पदाधिकारी यांची आझाद मैदान मुंबई येथे आयोजित केलेल्या एक दिवसीय धरणे आंदोलन दरम्यान ते बोलत होते.
संध्याकाळी देशमुखांचं कुटुंब त्यांना मी बोलवलंय. मुख्यमंत्री महोदयांची त्यांची भेट आज मी घालून देणार आहे. आज मला वेळ मिळालाय साहेबांचा. कालच मला निरोप आलाय, आता रस्त्यात आलेत ते कुटुंब, थोड्या वेळाने येईल इथं आणि संध्याकाळी 7च्या नंतरचा वेळ मला मिळेल. ते कुटुंबाची आणि साहेबांची सुद्धा मी भेट घालून देणार आहे. विजय वाकोडे साहेब त्यांचा डेथ झाली परभणीमध्ये, त्यांचंही कुटुंब हे CM साहेबांना भेटायला येते, त्यांनाही तिथं भेट घालून त्या ठिकाणी देतो. आणि आणखी काही मागणी ते पॉझिटिव्हली आपण त्या ठिकाणी करू, एवढंच नम्रपणे सांगतो. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे यातल्या कुणालाही सुट्टी मिळणार नाही. आका असो, आकाचा आका असो, नाहीतर बाका असो, नाहीतर टाका असो, ही सगळीच्या सगळी ही बिन भाड्याच्या खोलीत गेली पाहिजे, एवढा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू. आणि सरपंच परिषदेने हे अतिशय जे चांगलं म्हणजे चांगलं मिशन हाती घेतलं त्याबद्दल सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी जे जे कोणी महाराष्ट्राचे आहेत त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण ज्या ज्या भागातून आला त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना आणखी जाऊन भेटा की हे याच्या बाबतीमध्ये कुठेही तुम्ही चुकीच्या लोकांच्या बाजूने राहू नका, एवढीच विनंती तुम्ही करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी राज्यभरातून आलेल्या सरपंच परिषदच्या पदाधिकाऱ्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टीची एकमुखी मागणी केली. या धरणे आंदोलनासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील उपस्थित असलेल्या सरपंच परिषदचे पदाधिकारी प्रदेश सरचिटणीस राजाराम पोतनीस, राज्य विश्वस्त शिवाजी मोरे, जिल्हा अध्यक्ष GM Patil, जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट दयानंद पाटील नंद्याळकर यांनी ही माहिती कोल्हापूर येथे प्रसिद्ध पत्रकारद्वारे दिली आहे. या धरणे आंदोलनासाठी नेताजी पाटील, अभिजित पाटील, युवराज पाटील, दीपक कुंभार, प्रभाकर पाटील, पंढरीनाथ भोपळे, लव वाकर, कृष्णात बुरटे, BM Patil, Deepak Angaj, Mohan Patil, Sambhaji Patil, Bajirao Chougule, Baban Kadam, Tanaji Pawar, Ramesh Sawant, Sunil Borade, Banderao Suryavanshi, Samadhan Mhatugade, doctor DG Gurav, Mahadev Divekar, Vasant Chalke, Pralhad Patil, Yuvraj Pawar, Sadashiv Bhandigare, Sambhaji Keralkar, KD Patil, Ranjit Patil, Pravin Patil, Shahaji Patil, Sagar Patil, Khandu Nivval यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावचे सरपंच उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी यशवंत पाटील, सेनापती कापशी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.